नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे रविवार आणि आजचं वेदर तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर वेदर होतं. तर सकाळीच ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही बाहेर पडलो होतो. इथे आमच्या जवळ भरपूर पार्क्स आहेत, त्याच्यापैकी एका पार्क्समध्ये आम्ही आलो होतो. आणि वारा बघा कसा दिसतोय, मस्त छान ऊन पडलं होतं, थोडा गारवा होता. आणि पार्कमध्ये अरिन आणि आर्या मस्त एन्जॉय करतायत. अरिन येतो एकटाच, त्याला कोणाचाही हात पकडायचा नाही, पकडून चालायचं नाही आहे, त्याला एकट्यालाच चालायचं आहे. पार्कमध्ये तशी गर्दी नव्हतीच, आम्हाला वाटत होतं ते प्रायव्हेट गार्डन आहे, <laughs> म्हणजे आमचंच गार्डन आहे, कारण जास्त तर लोकं तिथे वॉक करण्यासाठी होती. इतकं मोठं गार्डन होतं ते. आम्ही इथे प्ले एरियामध्ये आलो होतो आणि भरपूर प्रकारचे ॲक्टिव्हिटीज इथे मुलांना करता येतील, इतकं छान सुंदर होतं. आर्या मस्त झोके घेत बसली होती पाळण्यावर. <laughs> आम्ही आलो घरी आणि आज बेत होता फिशचा. तर फिशमध्ये आहे कोलंबी फ्राय, इथे कोलंबी मसाला आहे आणि इथे फिश करी बनवली होती मी. जेवण वगैरे ऑलमोस्ट आमचं झालं होतं आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला, पण मुलांना काही आराम करायचा नव्हता, तर दोघं पण जेवण वगैरे बाहेर पडलेत. लास्ट माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही सायकल घेतली होती अरिन आणि आर्यासाठी, तर ती असेंबल केली आहे आणि ते खेळत आहेत दोघंजणं बाहेर. आजचं वेदर पण खूप छान होतं. हे काही बॉक्सेस होते जे आम्हाला रिसायकल करायचे होते, तर त्याच्यासाठी आम्ही निघालो होतो आणि आम्ही पोचलो. पण ऑन the way petrol भरायचं होतं म्हणून पेट्रोल पंपावर हे मजेशीर दृश्य मला दिसलं. इथे सेल्फ सर्व्हिसच असते, म्हणजे तुमच्या गाड्या वॉश करण्यासाठी म्हणा, काही दुसऱ्या काही गोष्टी असतात गाड्याशी रिलेटेड, ते आपल्याला पेट्रोल भरण्यासाठी पण आपल्याला स्वतःलाच भरावं लागतं. इंडियासारखं इथे माणसं नसतात पेट्रोल पंपावर. आता आम्ही आलो आहेत रिसायकलच्या इथे.
ही रिसायकल म्हणजे काय म्हणता येईल, कचरा टाकण्यासाठी ही लाईन लागलेली आहे. <laughs> हे खूप funny वाटेल तुम्हाला.
Yeah, I would like to dispose Vacuum cleaner, some electric heater, and yeah.
It's okay. Anything electric goes in number 6 with a pink sign.
Yeah. Number 6. Okay.
That's our electrical bay. Have you got anything else?
Okay. And some waste stuff.
Okay.
Cardboard and papers, that's it.
That'll be number 4.
Okay.
So number 2 for bags, 4 is your cardboard and paper together.
Four is for cardboard.
And 6 electrical.
Six for Electric one.
Yes.
All right. Thank you.
Have a good day.
Thank you. Bye bye.
इथे आम्हाला त्यांनी व्यवस्थित इन्फॉर्मेशन सांगितली की कुठच्या गेटजवळ जाऊन तुम्हाला तुमचा जो कचरा आहे तो टाकायचा आहे. हे सगळं नवीनच होतं आमच्यासाठी खरं तर. इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी असे पोस्टर लावलेले आहेत आणि खाली मेन्शन पण आहे की कुठे काय कचरा टाकायचा आहे. आणि इथे अशा गाडी लाईनीत चालू असतात आणि ज्या व्यक्तीला जो टाईपचा कचरा टाकायचा आहे त्या गेटच्या जवळ आपण गाडी थांबवायची आणि एका व्यक्तीने खाली उतरून कचरा टाकायचा असतो. त्याच्याबरोबरच पेट्स आणि लहान मुलं ह्यांना गाडीतून खाली उतरायची परमिशन नसते. तर इथे आम्ही पण ॲक्च्युली गेटच शोधत होतो की कुठच्या गेटच्या इथे आम्हाला कार्डबोर्ड टाकता येतील. तर इथे एक व्यक्ती त्याचा कचरा टाकते, तुम्ही बघू शकता. आणि इथे <laughs> मला हसायला येत होतं कारण हातात ग्लव्स वगैरे घालून प्रॉपर असं कचरा टाकण्यासाठी असं युनिफॉर्मसारखं घातलं होतं काही काही लोकांनी आणि ते येऊन कचरा टाकत होते. म्हणजे इतकं त्यांना असं हायजीन पद्धत. तर आम्ही पोचलो आहोत त्या गेटवर. ॲक्च्युली गर्दी पण फार होती, संडे होता म्हणून, त्यामुळे पार्किंगला जागा नव्हती. तर पटकन उतरते गणेशने उतरला आणि त्याने कचरा टाकला. हे बघा गेट दिसतोय तुम्हाला. आणि प्रत्येकजण असं व्यवस्थित पद्धतीने काढून कचरा टाकत होते इथे. <laughs>